श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, माझं सदैव तुझ्यावर लक्ष आहे. माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे, तेव्हा निश्चिंत राहा. माझी कृपेची दृष्टी तुझ्यावर सदैव आहे आणि तुझ्या कार्यांवर देखील. बाळा, माझे लक्ष तुझ्या प्रत्येक कृतीवर आहे. मी तुला तिथे पुढे नेऊ इच्छितो आणि तुला धर्माच्या मार्गावर पुढे नेऊ इच्छितो, तुला अध्यात्माच्या मार्गावर पुढे नेऊ इच्छितो. मी प्रत्येक ठिकाणी तुझे मार्गदर्शन करेन आणि तुला तो मार्ग दाखवेल ज्या मार्गावर तुझी समृद्धी, आनंद आणि खूप काही प्रगती आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस. तू माझीच निर्मिती आहेस. माझे तुझ्यावर अत्यंत प्रीती आहे. या जगातली सर्वाधिक सुंदर तू माझी निर्मिती आहेस. मी तुझ्यावर बिनशर्त प्रेम करतो. बाळा, इथून पुढे तुमच्या आयुष्यात असे काही शुभ परिवर्तन होणार आहे, पण त्यावर तुम्हाला विश्वास देखील ठेवावा लागेल, कारण त्याला आता थोडा अवधी शिल्लक आहे. जो कोणी या संदेशावर पूर्ण सत्य मानून विश्वास करेल आणि देवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाचे नामस्मरण करेल, त्याच्याकडे ते आशीर्वाद नक्कीच येतील आणि देव त्याच्या घरी ती भरभराट, ते ऐश्वर देखील देतील. यावर त्याने संपूर्ण विश्वास ठेवावा. देव म्हणतात, जर तू माझ्यावर विश्वास ठेवला तर तुला त्या अंधाऱ्या जागीही तो प्रकाश प्राप्त होईल जो इतरांना प्राप्त होत नाही. बाळा, तू माझा प्रिय आहेस म्हणून आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू भक्तीने, श्रद्धेने मला हाका मारतोस, माझे स्मरण करतोस, म्हणून मी आज तुझ्यापर्यंत या संदेशामार्फत काही सांगायला आलो आहे. देव म्हणतात, बाळा, जीवनात येणाऱ्या काही आव्हानांना घाबरू नकोस, कारण ती पेलण्याची शक्ती आणि सामर्थ्य मीच तुला माझ्या आशीर्वादाने देऊ इच्छितो. तेव्हा तुझे पाऊल पुढे करत राहा आणि तुझे कर्म करत राहा, कारण तू त्या दिशेवरच चालत आहेस. तू योग्य दिशेकडे वळवल्या गेला आहेस, कारण ती माझी इच्छा आहे की तू योग्य दिशेवर प्रगती करत पुढे जावे आणि तुला हवे असलेले ते सर्व काही प्राप्त करावे.
आज मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला हा संदेश देऊ इच्छितो, कारण तुझ्यासाठी खूप काही परिवर्तन येत आहे जे तुला शुभतेकडे घेऊन जात आहे. आज जरी तुम्ही एकटे पडला असाल असे तुम्हाला वाटते तरी ते चुकीचे ठरणार आहे, कारण मी सदैव तुमच्या सोबत राहून तुम्हाला ते मार्गदर्शन देत असतो. बाळा, जेव्हा तुम्ही विश्वासाने हा संदेश ऐकाल आणि तो जीवनात उतरवाल तेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात ते चमत्कार आकर्षित कराल जे मी तुमच्याकडे पाठवू इच्छितो. जर आज तू खूप काही मोठे कार्य हाती घेतले आहे आणि त्या कार्याला पूर्ण करण्यासाठी माझ्याकडे विनंती करत आहेस तर मी तुला माझा आशीर्वाद देऊ इच्छितो आणि तुला ते चमत्कार देखील देऊ इच्छितो. काही काळातच तुमची प्रगती इतक्या जलद गतीने होणार आहे की तुम्ही देखील आश्चर्यचकित होणार आहात बाळा, कारण तुम्ही मागील काळात ती खूप काही चांगली कर्म केली आहेत जी ईश्वराला भगवंताला देखील मान्य आहेत. त्यामुळे ईश्वर भगवंत तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्याकडे असे चमत्कारिक आशीर्वाद देत आहेत ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचत आहे. देव म्हणतात, प्रत्येकाला अशी संधी प्राप्त होत नाही जी तुझ्या आयुष्यात तुला प्राप्त झाली आहे. बाळा, त्या संधीचे सोने करणे तुझ्या हाती आहे. देव म्हणतात, बाळा, जे काही घडत आहे आणि जे काही घडणार आहे ते देवांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात घडणार आहे. यावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि माझ्यावर देखील. माझ्या आशीर्वादाच्या आणि चमत्काराच्या सीमा कोणीही बांधू शकत नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा नामस्मरणाने, प्रीतीने, खूप काही प्रेमाने आणि खूप काही श्रद्धेने जेव्हा आम्हाला हाका मारता आणि ज्या वेळेस तुम्हाला काही अडचण वाटते, ज्यावेळेस तुम्ही ज्या ठिकाणी थांबले असता त्या ठिकाणाहून तुम्ही जेव्हा आम्हाला आतुरतेने हाका मारता तेव्हा बाळाची हाक ऐकून आम्हीही एका ठिकाणी राहत नाही. आम्ही धावत तुमच्याकडे येऊन तो आशीर्वाद तुम्हाला देऊन त्या मार्गावरून काढतो, त्या संकटातून बाहेर काढतो. बाळा, विश्वास ठेव, माझे कार्य अविरत तुझ्यासाठी सुरू आहे आणि ते सुरूच राहील यावर संपूर्ण विश्वास ठेव. या सृष्टीत तुझ्यासाठी खूप काही असे परिवर्तन होत आहे जे तुझ्या सर्वोत्तम जीवनासाठी होत आहे.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या सभोवतालच्या संपूर्ण वातावरणात आणि तुझ्या सभोवतालच्या इतर व्यक्तींवर प्रेम, आपुलकी आणि खूप काही आनंद पसरव, कारण त्यामुळे तू माझा अधिक प्रिय होशील. जेव्हा तुझ्या मनात शांती, दयाभाव आणि दयाळू स्वभाव तू जेव्हा इतरांसोबत दाखवशील तेव्हा तुझ्यासोबत माझी प्रीती अधिकच वाढेल. तू माझे दर्शन वेळोवेळी प्राप्त करशील. देव म्हणतात, बाळा, माझ्या प्रकाशाने मी तुला आणि तुझ्या आयुष्याला जसे उज्ज्वल केले आहे त्याप्रमाणे तू तुझ्या अंतरंगातून जे काही तुझ्यात गुण आहेत त्यांनी या जगाला प्रकाशमान कर. तुझे गुण खूप काही असे मौल्यवान आहेत जे जर तू लोकांमध्ये प्रस्तुत केलेस तर तू खूप काही सहजतेने प्राप्त करशील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू खूप काही भोळा आहेस, मी जाणतो. पण कधीकधी तुझ्यासोबत जे काही गैरवर्तन होते, तुझ्यासोबत तुला काही खाली दाखवण्यासाठी जे काही लोक प्रयत्न करतात ते माझ्या दृष्टीतून लपलेले नाहीत. मी त्यांना चांगलाच ओळखतो. पण तू तर माझा शुद्ध अंतःकरणाचा बाळ आहेस. तू त्यांना क्षमा कर, कारण क्षमादान हे सर्वात मोठे पुण्य आहे. बाळा, त्यांनी कितीही तुला काहीही वेदना दिल्या असतील तरी त्या आज विसरण्याची आवश्यकता आहे, कारण माझा मोठा चमत्कार तुझ्याकडे येत आहे. तेव्हा तुझ्या मनात कुठलेही द्वेष भावना नको, कुठलाही संघर्ष नको. तुझे मन स्वच्छ ठेव, अगदी निर्मळ पाण्यासारखे. बाळा, मी तुझ्या हृदयात निवास करू इच्छितो, कारण तुझे मन दयाने भरलेले आहे, तुझे मन शुद्ध आहे, म्हणूनच मी तिथे वास करण्यासाठी येत आहे. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा कुणाला क्षमा करशील तेव्हा तू खूप मोठा होशील आणि मी तुला मोठा होण्यासाठी आशीर्वाद देऊ इच्छितो. तुझे आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी मी सदैव उपस्थित आहे. तू जेव्हाही मला प्रेमपूर्वक हाका मारशील, मी तेव्हा तेव्हा तुझ्यापर्यंत येऊन तुला ती मदतीची साथ देईल. देव म्हणतात, बाळा, येणाऱ्या आव्हानांना घाबरू नको, कारण ते पेलण्याची शक्तीही मीच तुला देत आहे. तू जर घाबरून एकीकडे झालास तर माझी मदत तू कशी प्राप्त करशील? तेव्हा मला तुझी मदत करून तुला पुढे न्यायचे आहे, तुला बलवान बनवायचे आहे.
ज्या आर्थिक मदतीसाठी तू परिपूर्णता इच्छितोस ती मदत मला तुला करायची आहे. त्या मार्गाने नेऊन मी तुला ते सबलता प्रदान करू इच्छितो. आर्थिक प्रसन्नता प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तुमच्या जीवनात खूप काही या 3 दिवसात आर्थिक चमत्कार तुम्ही तुमच्याकडे आकर्षित करणार आहात. देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. तुम्ही जे काही संघर्ष आजपर्यंत पाहिले आहेत त्यातील देव काही संघर्ष नष्ट करू इच्छितात. देवांची शक्ती अफाट आणि अद्वितीय आहे. त्यामुळे देवांच्या शक्तीवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य अविरत तुमच्यासाठी सुरू आहे. ते तुमच्या जन्माआधीही सुरू होते आणि ते निरंतर सुरू राहील. आज देव तुम्हाला सांगू इच्छितात की बाळा, तुझा आजचा दिवस खूप काही शुभ आहे. तुझ्यासाठी असे काही आशीर्वाद आणि चमत्कार येत आहेत, कारण तू त्यासाठी माझी प्रार्थना केली आहे. ज्यांनी कुणी ते प्रेम माझ्याकडे मागितले आहे त्यांना त्या प्रेमाचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यांची ती नाती घट्ट होणार आहेत. त्यांच्यात ते सुसंवाद होणार आहेत. आजपर्यंत तुमच्यापासून जे नाते दुरावले होते ते आता जवळ येताना तुम्ही पाहाल, कारण देवाचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त केला आहे. जे कोणी आर्थिक समस्येने खूप काही ग्रस्त आहेत त्यांच्याकडे देव आर्थिक चमत्कार पाठवू इच्छितात. देव म्हणतात, बाळा, हे तुझ्याच कर्माचे फळ आहे, कारण तू पूर्वी असे काही कार्य केले आहे ज्यामुळे तुला मला हे आर्थिक मदत देण्यासाठी तू उत्साहित केले आहे. तेव्हा तूच केलेल्या कर्माची ही फळं तुला मी देत आहे. बाळा, जर तुम्ही काही कारणाने असे मानत असाल की माझ्या आयुष्यात मला त्याच ठिकाणी ते सर्व काही प्राप्त करताना खूप काही अडचणीतून निघावे लागत आहे, मला ते जे हवे होते ते खूप उशिरा प्राप्त होत आहे. बाळा, या क्षणाला ते चिंता सोड, कारण ते जे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत ते अगदी योग्य वेळेवर तुझ्याकडे येणार आहेत. कुठलाही उशीर झालेला नाही. देवाची वेळ ही योग्य असते. तुझा विश्वास बसेल. तुला जे हवे आहे ते तुला योग्य वेळेवर योग्य पद्धतीने दिल्या जाईल. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा आणि क्लेशांपासून दूर राहा.
जेव्हा तुम्ही खूप काही वादविवाद करत नाहीत तेव्हा तुमचे मन शांत राहते आणि अधिक प्रगतीच्या मार्गावर पुढे चालायला सुरुवात होते. जीवनात तुम्ही देवांकडेही खूप काही अध्यात्माकडेही वळला आहात तेव्हा तुमच्या मनात शंका येते की मी जे काही करत आहे ते देवांपर्यंत पोहोचत आहे, मी केलेली सेवा देव मान्य करत आहेत. होय बाळा, त्यात तू शंका बाळगू नको. तू केलेली प्रत्येक सेवा माझ्याकडे मी नमूद करत आहे. तू जे काही नामस्मरण करतो ते देखील माझ्या अलगद मनापर्यंत येत आहे. तू केलेला जे काही संकल्प आहे तो देखील माझ्यापर्यंत येत आहे. बाळा, आता निश्चिंत असावे. तुम्ही केलेला संकल्प आता काही दिवसातच पूर्ण होऊन तुम्हाला त्याची फलप्राप्ती होणार आहे. बाळा, निश्चिंत असावे. मनात कुणाबद्दलही वाईट विचार करू नका. तुम्हाला असे वाटत असेल की काही कार्यांना उशीर लागत आहे तर त्या गोष्टींना देवाने दिलेला निर्धारित वेळ तुम्ही लक्षात घ्या. देवांच्या लीला आणि देवाचे कार्य अफाट रीतीने तुमच्याकरता सुरू आहे आणि ते अविरत तुमच्याकरता सुरू आहे. तेव्हा कुठलाही उशीर झालेला नाही. योग्य वेळेवर तुमच्याकडे ते सर्व काही आशीर्वाद येणार आहेत. त्यासाठी उद्विग्न होऊ नका, निश्चिंत राहा. तुम्ही ते नाते देवाकडे मागू इच्छिता. होय बाळा, ते नाते तुला प्रेमासहित आनंदासहित प्राप्त होणार आहे. काहीच काळ शिल्लक आहे, तो तू नामस्मरणात घालावा अशी मी तुला आज्ञा करतो. जेव्हा तू नामस्मरण करून माझ्याकडे ती प्रार्थना करतोस तेव्हा मीही आनंदाने तुला ते आशीर्वाद देऊ इच्छितो. तू घेतलेले प्रत्येक नाम माझ्यापर्यंत येते. तू केलेली प्रत्येक सेवा माझ्यापर्यंत येते. माझ्या चरणावर तू ती सोपवून निश्चिंत राहा. तुझे कार्य होणारच आहे यावर विश्वास ठेव. तुला ते सर्व काही आनंद प्राप्त होणार आहेत यावर विश्वास ठेव. देवांच्या आणि देवांच्या लीलेवर संपूर्ण विश्वास ठेव. तुम्ही मागितलेले आणि देवांजवळ प्रार्थनापूर्वक विनंती केलेले तुमच्याकडे आशीर्वाद आणि चमत्कार लवकरच प्राप्त होणार आहे. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश इथवर ऐकला आहे त्यांच्या सर्व काही मनोकामना स्वामी लवकरच पूर्ण करोत. त्यांच्या कार्यातल्या अडथळ्यांना दूर करोत आणि त्यांचे कार्य सिद्ध हो आणि त्यांना जे काही आशीर्वाद देवाकडून हवे आहेत त्यांना ते प्राप्त होत. सुख, समृद्धी, वैभव त्यांच्याकडे विपुलता प्राप्त हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. त्यांच्या मुलाबाळांना तो योग्य मार्ग दिसोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.